मित्र हो, राजा जर सत्ता पिपासू असेल ना तर त्याचा सेनापती हा तेवढाच किंवा त्याच्यापेक्षा काकणभर का होईना जास्तीचा सत्तालोभी असतो. आणि अशा सत्ता पिपासू आणि सत्तालोभी व्यक्तिमत्वाच्या ठाई आपल्याला विवेक हा औषधालाही शिल्लक सापडत नाही आणि नैतिकता म्हणाल तर पूर्णपणे अशा व्यक्तींनी गुंडाळून ठेवलेली असते. यांना सामाजिक चारित्र्याची, राजकीय चारित्र्याची अथवा व्यक्तिगत चारित्र्याची कोणतीही चाड शिल्लक राहिलेली नसते. न खाऊंगा ना खाणे दूंगा म्हणणारे नरेंद्र मोदी सत्तेच्या लोभापायी आता विदर्भामध्ये ही दुसरी वेळ आहे त्यांची, कारण केवळ सत्ता मिळविण्याचा जो त्यांचा हव्यास आहे तो त्यांना कुणाच्या मांडीला मांडी लावून आज बसवून गेला माहिती आहे. ना खाणे खाऊंगा ना ना खाणे दूंगा असे म्हणणारे मोदी आज संजय राठोडांच्या मांडीला मांडी लावून बसले. आणि त्यांच्यावर आरोप काय आहेत की ज्या व्यक्तीने गायरान जमीन खासगी विकासकाला दिल्याचा आरोप आहे आणि बेलापूर नवी मुंबई या ठिकाणी एक भूखंड स्वतःच्या ट्रस्टच्या नावे गिळंकृत करण्याचा आरोप सुद्धा या व्यक्तिमत्वावर आहे. एवढंच कशाला, तर हे महोदय दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस वनमंत्री होते त्यावेळेस यांनी सर्व बदल्या स्वतःच्या अधिकारात घेतल्या होत्या. मग नरेंद्र मोदी अशा व्यक्तिमत्वाच्या मांडीला मांडी लावून बसल बसत असतील तर ते नेमकं कारण काय असेल? एकमेव कारण म्हणजे सत्ता लोभ, यापेक्षा दुसरं कारण असू शकत नाही. आणि त्यांच्याबरोबर ते दुसरे जे व्यक्तिमत्व राज्याचे जे सेनापती आहेत, राज्याचं नेतृत्व करण्याचं जे काही ज्यांच्या हाती नेतृत्व सोपवलेलं आहे मोदी सरकारनं, ते एकनाथ शिंदे. फार मोठा रात्रीमध्येच त्यांच्या डोक्यात हिंदुत्वाचा प्रकाश पडलाय असं काही नाहीये, कारण रात्रीमध्ये ते गेलेत आणि सत्ता खरोखर जर त्यांना जर मुख्यमंत्री पद मिळालं नसतं तर ते गेले असते असं किती आपण विश्वास ठेवावा आणि ठेवू शकतो? म्हणजे जो व्यक्ती रात्रीत उठून पूर्णपणे विचार गुंडाळून ठेवतो आणि सत्तेसाठी दुसऱ्या बाजूला जातो तो व्यक्ती, आणि त्यातल्या त्यात लाडकी बहीण म्हणवणारे, लाडका बहीण दिली आहे, योजना आणली आहे आणि त्या लाडका भाऊ म्हणून मिरवणारे बदलापूरच्या घटनेमध्ये त्यांनी स्वतःला शिंगम म्हणून घोषित केलं आणि ती प्रतिमा संवर्धनाची ती जी काही काळजी घेण्यात आली होती ती काळजी काल आज जे काही मोदी बरोबर किंवा त्या संजय राठोडांच्या मांडीला मांडी लावून बसले ना, तिथे ज्यानं लाडक्या बहिणीला छळल्याचा आरोप आहे, ज्यानं तिला आत्महत्येला प्रवण केलं असा त्या यांच्यावर आरोप आरोप आहे, अशा संजय राठोडांच्या मांडीला मांडी लावून एकनाथ शिंदे बसले. म्हणजे त्यांची ही जी गरज आहे ती कशाची गरज आहे? ती केवळ सत्तेची भूक आहे. मोदी असतील अथवा हे एकनाथ शिंदे असतील अथवा त्यांचे जे मोदींचे आता दोन नंबरला गेलेले शिष्य असतील देवेंद्र फडणवीस, कारण आता हल्ली एक नंबरला एकनाथ शिंदे आलेले, देवेंद्र म्हणजे फडणवीसांना त्यांनी मागं टाकलेलं आहे. नरेंद्र मोदींच्या भक्तामध्ये आता एक शिष्यत्वामध्ये ते नंबर एकच्या स्थानावरती आहेत. म्हणजे हे जे व्यक्तिमत्व यांनी असं जे काही वर्तन करतात हे व्यक्तिमत्व, मग यामध्ये कुठेही नैतिकता अथवा विवेक हे कुठेही आपल्याला आढळून येणार नाही. म्हणजे जे संजय राठोड संजय राठोड यांच्यावर आरोप तरी कुणी केले, आरोप कुणी केले तर हे भाजपच्या चित्रा वाघ यांनी केलेले आहेत. काय आरोप केले की त्यांनी आरोप असा केला होता की पूजा चव्हाण यांचा छळ जो झाला आणि त्यांनी तिने जी त्या युवतीने आत्महत्या केली त्या आत्महत्येचा आरोप हा त्यांनी सरळ सरळ या संजय राठोडांवर केलेला होता. मग असा आरोपी देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, नरेंद्र मोदी असतील, या सर्वांना जर त्यांच्या शरण जावं लागत असेल संजय राठोडांच्या, त्यांच्या शक्तीचा जर लाभ करून घ्यायच्यासाठी त्यांना ह्या गोष्टी ते बाजूला ठेवत असतील नैतिकतेच्या आणि विवेकाच्या, तर याला सत्तेची भूक नाही म्हणायचं तर आणखीन आपण काय म्हणणार आहोत. हेच संजय राठोड जे की देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात असताना, राज्यमंत्री असताना यांनी विकासकाला, खाजगी विकासक जो असतो जमीन, त्याला गायरान जमीन दिल्याचा आरोप या संजय राठोडावरती आहे. त्यांच्यानंतर दुसरा आरोप त्यांच्याकडे नवी मुंबई या ठिकाणी बेलापूर येथे त्यांनी एक भूखंड, सरकारी भूखंड स्वतःच्या ट्रस्टच्या माध्यमातून आपल्याकडे पदरात पाडून घेतल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात असताना यांनी सर्व वनमंत्री असताना सर्व अधिकाऱ्यांच्या बदल्या ह्या स्वतःच्या अखत्यारीत ठेवल्या म्हणून त्यांच्यावर आरोप केला जातो. अशा व्यक्तिमत्वाच्या मांडीला मांडी लावून देशाचे नैतिकतेचा परिपाठ शिकवणारे, परिवारवादाला, भ्रष्टाचाराला आणि देशभक्तीला स्वतःचा आत्मा समजणारे, प्राण समजणारे देशाचे पंतप्रधान अशा व्यक्तिमत्वाच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर यां त्यांच्या पाठीमागे किती मोठी देशभक्ती असेल, किती मोठ्या कोट मोठा त्याग असेल, किती मोठा त्यांनी त्याग केलेला आहे देशासाठी. आणि मग संजय राठोडांचं कर्म त्यांना चिटकणार नाही असं त्यांना वाटतं का? आणि हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे जे की लाडक्या बहिणीला बदलापूरची जी घटना घडली आहे आणि बदलापूरच्या घटनेमध्ये आरोपीला जो न्याय दिला गेला आणि मग नंतर हे सिंघम सरकार म्हणून त्यांनी जे काही स्वतःला लॉन्च करण्याचा प्रयत्न केला, तसाच न्याय आता इतरांना मिळेल का? आजकाल ज्या काही घटना घडल्यात पुण्यामध्ये त्या आरोपींना असाच सरकार न्याय देईल का, ठोकून काढेल काय? अशा या ज्या गोष्टी घडतायत म्हणजे केवळ आणि केवळ जिथे सत्ता मिळण्या मिळवण्यासाठी वाटेल ते करण्याचा जो अट्टाहास आहे, यासाठी खरोखर आपल्याला काय वाटते की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान संजय राठोडांना जवळ घेऊन बसतात, यामध्ये समाजकारण आहे, राजकारण आहे का खऱ्या अर्थानं देशाचं एक देशभक्ती आणि राज्यभक्तीचा त्यामध्ये फार मोठा म्हणजे अंग असेल, यापैकी आपल्याला काय वाटतं हे जरूर कळवा. धन्यवाद.